महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खिचडी व साबुदाण्याचे वाटप. नवदुर्गा उत्सवाच्या पर्वावर केले वाटप. स्थानिक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भाविक भक्तांना नवदुर्गा उत्सवाच्या निमित्ताने भव्य दिव्य असे खिचडी व साबुदाण्याचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष राजूभाऊ पाटील किडसे, शहराध्यक्ष रविभाऊ वानखडे, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, मनसे कामगार सेना कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश भाऊ फड, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सैनिक अशोक भाऊ इंगडे, शिवा इंगोले, नरेंद्र भोयर, शुभम घोडे, शाहरुख मांजरी, शुभम महाजन, साहिल वानखेडे यांच्यासह अनेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. नवदुर्गा उत्सवाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात भाविक भक्त हे शहरात येत असतात. त्या निमित्ताने त्यांना साबुदाणा व खिचडीचे वाटप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने केले जाते. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साबुदाण्याचे वाटप करून भाविक भक्तांनी व नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर याचा लाभ घेतला आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.